स्वर्गीय डॉक्टर आप्पासाहेब उर्फ सा. रे. पाटील यांनी उभं केलेलं कार्य गणपतराव पाटील पुढे नेत आहेत. हीच प्रेरणा आणि ऊर्जा या पुरस्काराच्या निमित्ताने आम्हा सर्वांना प्राप्त होईल. घर बचाव, नर्मदा बचाव, संयुक्त किसान मोर्चा यांच्या कार्याला डॉक्टर पाटील यांच्या नावाने जो मला पुरस्कार दिला तो व्यक्तीसाठी नव्हे तर समूहाच्या माध्यमातून केलेल्या कामासाठी आहे, असं मत नर्मदा बचाव आंदोलनाच्या प्रणेत्या, राष्ट्रीय आंदोलक नेत्या मेधाताई पाटकर यांनी मावळत्या सूर्याच्या साक्षीनं श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या मैदानात आप्पासाहेब उर्फ सा. रे. पाटील समाजभूषण हा पुरस्कार मंगळवारी स्वीकारताना व्यक्त केली आहे. प्रयोगशील शेतकरी विलासराव शिंदे यांना समाजकार्य तर ऑलिम्पिक पदक विजेते स्वप्नील कुसाळे यांना प्रेरणा पुरस्कार माजी खासदार व भारतीय जनता पार्टीचे नेते प्रभाकर कोरे यांच्या हस्ते देण्यात आला. यावेळी भाजपा नेते व आमदार महांतेश कवटगीमठ, जनसुराज्य व भारतीय जनता पार्टीचे नेते आमदार अशोकराव माने, माजी आमदार कल्लाप्पाण्णा मगेण्णावर, कारखान्याचे चेअरमन रघुनाथ पाटील, लोकसत्ताचे संपादक गिरीश कुबेर, भवानीसिंग घोरपडे, साधनाचे संपादक विनोद शिरसाट, श्री दत्त उद्योग समूहाचे प्रमुख गणपतराव पाटील, शिरोळचे माजी नगराध्यक्ष अमरसिंह माने पाटील, कॉम्रेड आप्पा पाटील, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे मुख्य नेते अनिल तथा सावकार मादनाईक व कारखान्याचे व्हाईस चेअरमन शरदचंद्र पाठक, संचालक शेखर पाटील, दरगू गावडे, अनिल कुमार यादव, कार्यकारी संचालक MV Patil, शिरोळचे युवा नेते पृथ्वीराज यादव, धनाजी पाटील नर्देकर यांच्यासह अन्य प्रमुख मान्यवर उपस्थित होते. मराठी S न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.
यांनी जे काही स्वप्न पाहिलं ते अगदी शेतमजुरांपर्यंत सर्वांना एकत्रित घेऊन पुढे जाणारं स्वप्न पाहिलं. आज क्षारपड जमिनीवरती काम करणाऱ्या मजुरांचा पण आम्ही सन्मान केला. गणपतराव जिथे घेऊन गेले होते आणि त्यांना विचारलं मी की किती रुपये रोजची कमाई आहे, 700 रुपये त्यांना रोजची मजुरी मिळणं हे सुद्धा नसे थोडं केलं. पण अशा परिस्थितीमध्ये सुद्धा आज जर शेतीवर आक्रमण हा मुद्दा घ्यायचा असेल तर तो विविध प्रकारे कसं होतं आहे याचा विचार करून आपल्याला पुढे जावं लागणार आहे. साखर कारखान्यासारखं एखादं केंद्र या निमित्ताने सहयोगी बनतं त्यावेळेला आपली हिंमत अधिक पुढे जाते. पण आपण बघतो अगदी या पश्चिम घाटावरती काय होतो आहे आघात. बुडती हे जन देखवेना डोळा, म्हणूनही कळवळा येत असे. तुकारामाचा हा एका लाईनीमधला कळवळा आणणारा अभंग हा आपल्या डोळ्यासमोर येतो. 2005 पासून तुमच्या या क्षेत्रामध्ये येणारं बुडीत, त्याचं काय झालं?
2005 मध्ये आम्ही जो रिपोर्ट तयार केला, अगदी सरकारी फार महत्वाचे असे सतीश भिंगारेंसारखे, भीमा मोरेंसारखे इंजिनियर अधिकारी यांच्याच वरती ते काम सोपवलं. त्या वेळेलाही 5000 कुरुंदवाड मधली घरं बुडालेली असो की आणखी सांगली कोल्हापूरमधल्या 300हून अधिक गावांवर झालेला तो बुडिताचा हल्ला असो, या रिपोर्टमधून सुद्धा काय निघालं हा प्रश्न सतत मनात घुमतो. पुन्हा 2019 मध्ये, पुन्हा त्याच्यानंतर 20, 21 आणि 24 मध्ये सुद्धा जे कमी अधिक बुडीत आलं, काल खिद्रापूर सारख्या गावामध्ये 550 एकर पैकी सर्व जमीन बुडणं, 100 घरं ध्वस्त होणं, त्यांना पुनर्वसनाच्या ऐवजी एका गुंठ्याला 138 रुपये देणं आणि जी घरं केवळ ध्वस्त झाली त्यांना 95,000 रुपये टाकणं, न योग्य नुकसानीचा पंचनामा, न पुनर्वसनाचं पालन. पण हे सगळं का होतं हे विचार करणं आवश्यक आहे. आणि म्हणून काल सबंध दिवस अगदी कुरुंदवाड, राजापूर सर्वत्र घुमत असताना सांगलीमध्ये, कोल्हापूरमध्ये ते आज आपल्यात नाहीत, ते विजयकुमार दिवाण, केंगारे साहेब, इथे आलेले विविध संघटनांचे कार्यकर्ते, या सगळ्यांनी जे काही आमच्या बरोबर जोडून घेऊन कार्य पुढे नेलं, त्या कार्यातून हेच चित्र उभं राहतं की कुणाला पर्वा दिसत नाही बुडिताच्या भविष्याची. आणि हे असं कसं होऊ शकतं? कसं होऊ शकतं की अचानक पूर येतो आणि लोकांना आपलं सामान वाचवता येत नाही, आपली गुरंढोरं मरतात, मनुष्य मरतात, त्यांना वाचवता येत नाही. अगदी कुरुंदवाडच्या घाटावरती अनेक वर्षांपूर्वी लावलेली ती बॅक वॉटरची लेवल, तिच्याकडे दुर्लक्ष होतं का ती बुडवली जाते की दडपली जाते, हे कसं काय मान्य करायचं? आणि त्यामुळे जे पूरग्रस्त म्हटले जातात ते खरोखर बुडीतग्रस्त, प्रकल्पग्रस्त मानले गेले पाहिजे होते.